Hello guys, hi, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? तुम्हाला दिसत असेल मला झोप आलेली आहे, खूप झोप आली आहे. मी सकाळी साडेपाच वाजल्यापासून उठलेले आहे आणि मला झोप आलेली आहे. चहा पिते या चहा प्यायला. मी ग्लासमध्ये पिते चहा, कधी कपमध्ये पिते, असं काय नाही, कशामध्ये पण पिते चहा. हा फक्त लोट्यामध्ये नाही पित. तर पिते चहा, आता पिऊशी वाटला आहे मला. मला असं काय राहत नव्हतं की मी काय पिऊ काय पिऊ, म्हणून मी चहा पिते. तर मी काल नेटफ्लिक्सवरती पिक्चर बघितला धूमधाम. तो पिक्चर पण खूप छान आहे. संध्याकाळी म्हणजे म्हणजे तो हा पिक्चर संपला ना मिसेस, तर तो मी अगोदर बघितलेला अर्धा धूमधाम. मी काय करते, कोणता पिक्चर आवडला नाही ना जास्त, तर मी अर्धा बघते आणि मग अर्धा सोडून देते. इवन एपिसोड पण नंतर पण नंतर मला हळूहळू आवडायला लागतो तो पिक्चर. तर मी काल तो धूमधाम पिक्चर बघितला, त्याच्यामध्ये यामी गौतमी आहे आणि यामी गौतमी आहे, यामी गौतम, यामी गौतमच आहे ना तुझं सरनेम, ती आहे. अजून कोणतरी हिरो आहे, त्याचं नाव नाही मला माहिती. तर मी बघितलं त्याला कोणत्या कोणत्या पिक्चर्समध्ये, I think तो ट्रेडिंगवाला कोणता तरी पिक्चर होता, आठवत नाही, त्या पिक्चरमध्ये त्याला बघितलेलं मी. तो गुजरातीच दाखवलेला, याच्यामध्ये पण तो गुजरातीच दाखवला आहे. तर तो पिक्चर मी बघितलं धूमधाम, ठीक आहे, ओके, म्हणजे आवडला मला, असं बघण्यासारखा आहे, बघू शकतो आपण, छान पिक्चर आहे. तर तुम्ही पण बघा नेटफ्लिक्सवरती तो picture. Till then I will enjoy my tea and then I will sleep. खरंच मला खूप झोप आली आज, क्लासमध्ये पण मला खूप झोप येत होती. So this are my earrings. आज मी दुसरा ड्रेस घातला, संध्याकाळी दाखवणार तुम्हाला तो ड्रेस. हे इयरिंग्स आहेत घेतलेले, थर्टी रुपीज गाईज, विरार स्टेशनवरून घेतलेले. ते कालचे दाखवले ना व्हाईट, त्याच्यासोबत हे घेतलेले. हा थिंक व्हाईट कलर आहे. हां, आणि असं <coughs> आणि अशामध्ये सॉरी अशामध्येच क्रीम कलर घेतलेला आहे. सो आता मी चहा पिते आणि मग भेटूया संध्याकाळी. लव लव सपोर्ट. आणि धूमधाम पिक्चर बघा, छान आहे, बघण्यासारखं आहे, चांगलं आहे. So support support me guys. Love love, bye.